उद्यापासून मी मराठवाड्याच्या दौऱ्यावरती त्या ठिकाणी जातो आहे आणि ते दौरा करत असतानाच संभाजीनगर, जालना, परवा हिंगोली, परभणी, त्यानंतर बीड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर, मराठवाड्यातल्या 8 पैकी 7 जिल्ह्यांच्यामध्ये हा पदाधिकाऱ्यांचा संवाद मेळावा हा त्या ठिकाणी होणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्यामध्ये स्थानिक पातळीवरती आज नेमकी राजकीय परिस्थिती काय, कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं जायचं आहे, पक्ष नोंदणीच्या कामातला सहभाग कसा आहे आणि पक्षाचे पदाधिकारी बूथ लेवलपासून ते जिल्हा स्तरावरती आणि प्रदेश पातळीवरचे पदाधिकारीसुद्धा वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आम्ही नियुक्त केलेले आहेत, तर त्यांच्याही एकंदरीत कामाचा आढावा या दौऱ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेतला जाणार आहे.
सर, मराठवाड्याच्या दौऱ्यामध्ये कोणता जिल्हा तुम्ही वगळलेला आहे? काही खास?
नाही, मी फक्त नांदेड नाही, नांदेड नाही याचं कारण नांदेडला अलीकडच्या कालावधीमध्ये दादांचे सलग 4-5 दौरे झालेले आहेत, म्हणून नांदेडचा दौरा हा थोडा नंतरच्या कालावधीमध्ये करावा अशी एकंदरीत आम्ही वरिष्ठ पातळीवरती ठरवलं, म्हणून नांदेड नाही, बाकी काय कारण नाही. उलट नांदेड आज सर्वाधिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला होता आहे, पण दादांचा एक 10-15 दिवसापूर्वी दौरा झाला, त्याच्या अगोदर झाला, त्याच्या आधी झाला, एक 4 ते 5 दौरे दादांचे सलग झाले. एका दोन दौऱ्यात मी पण त्याच्यामध्ये सहभागी होतो, त्याच्यामुळे तो बाकी इतर काही कारण नाही. त्यावेळेलाच मग सोलापूर जिल्हा पश्चिम महाराष्ट्राचा त्याच्यामध्ये घेतलेला आहे.